नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो कोथिंबीर प्लॉटमध्ये आणि ही प्लॉट आहे मित्रांनो 25 जुलैचा आणि ही श्रावणी एंडिंगसाठी आपण प्लॉट केलेला आहे मित्रांनो. बघा काही प्लॉट कसा आहे आणि आत्तापर्यंत ह्याला झाली ती मित्रांनो 37 दिवस पूर्ण झालेली आहे ती. तर बघा ही प्लॉट कसा दिसायला लागला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण थोडं अंतर ठेवलेलं आहे मित्रांनो. इथं प्लॉट बघा कसा आहे. तर मित्रांनो, मार्केट चांगलं हललेलं आहे आणि तुमच्या इकडे बी काही माहितीच असेल तुम्हाला कसं मार्केट चालायला लागले. तर मार्केट आज 1100, 1000-1100 रुपये कॅरेट चालू आहे मित्रांनो. आणि तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे, कारण श्रावणी एंडिंगचा प्लॉट करा आणि पैसे होते ते. तर बघा मित्रांनो, प्लॉट बऱ्याच जणांची प्लॉट खचली गेली ती आणि जळमर लागून गेलेली आहे ती प्लॉट. पण आपला प्लॉट बघा मित्रांनो कसा राहिला आहे. कारण एकच आहे मित्रांनो, ह्याला डेली फवारणी, आत्ता सध्या सध्या फवारणी करायची आपल्याला का. कालचा दिवस फवारणी करून घेतलेला आहे का, वल्ल्या रानात पाय सध्या उठलेले आहे मित्रांनो. काल ही फवारणी केलेली आहे ह्या प्लॉटला आणि डेलीची फवारणी चालू आहे. तर तुम्हाला आपण करेक्ट सांगता मित्रांनो कुण्या टायमिंगचा प्लॉट करायचा. तर प्लॉट श्रावण एंडिंगसाठी 25 जुलैला पेरणी करायची. तर ह्या पोझिशनला प्लॉट येत आहे आणि आता आपल्या प्लॉटला कमीत कमी एक 5 म्हणजे 8 दिवस तर कंप्लीट लागते ती मित्रांनो. 8 दिवसानंतर प्लॉट हार्वेस्टिंगला येतं आहे, म्हणजे काढण्यासारखा तयार होतं आहे. तर सध्या ह्या साईडला थोडंसं पाणी लागलं आहे, तर ही साईड जरा थोडी मार खाल्ली, नाहीतर इतर बाकीच्या ठिकाणी बघा प्लॉट कसं दिसतंय. एकच नंबर क्वालिटी बाज प्लॉट आहे आणि जळमर थांबली कारण आपण त्याला सारखं डेलीची फवारणी घेतली. आणि मित्रांनो, तुम्ही सपोर्ट न केल्यामुळं आपण फवारणीची व्हिडिओ कमी टाकली ती, कारण तुम्ही आपलं व्हिडिओला जास्त म्हणजे बघना गेला, त्या कारणानं थोडंसं मी व्हिडिओ कमी टाकलेली आहे ती. तर मित्रांनो, तुम्हाला खरोखर माहिती आपल्या चॅनलवरच मिळणार, इतर चॅनलवर तुम्हाला खरोखर माहिती मिळणार नाही. आणि तुम्ही बघा आज बी मार्केट काय चालू आहे, तुम्ही सर्च मारून बघा, मुंबई मार्केट बघा, कुठलंही मार्केट बघा, तर आज मार्केटला काय रेट चालू आहे. आणि आधी पेरणी आधीपासून व्हिडिओ टाकताना सांगतो आपण श्रावणी एंडिंगसाठी आपण रान ठेवलं होतं, रान ठेवल्यापासून सांगायला मित्रांनो. तर ही श्रावणी एंडिंगचा प्लॉट आहे. आणि असं म्हणलं तर मित्रांनो, समध्या लोकांनी श्रावणी एंडिंगसाठी केलं होतं, पण ते प्लॉट खराब झाली. कारण मित्रांनो, बियाणं निवडताना बी तुम्ही चांगल्या पद्धतीचं बियाणं निवडावं लागते.
जर चांगल्या पद्धतीचं बियाणं निवडलं तर असा प्लॉट राहतंय. आणि ह्या प्लॉटला मित्रांनो ह्याचं बियाणं जे आहे का मित्रांनो, करप्याला कसलंही बळी पडणार नाही असं बियाणं आहे. आणि इतर प्लॉट जे आहे ते मित्रांनो करप्यानं जास्त गेली ते. आपला प्लॉट करप्यानं कसलाही डाग नाही. तुम्ही बघा अजून बी कोथिंबीरमध्ये कसली तेज आहे, तर बघा. आणि आता ज्येष्ठ कांडी बांधा लागली कोथिंबीर मित्रांनो. आता हिला आतापर्यंतची मित्रांनो फुटवा आणि फुगण्यासाठी औषधं मारली होती आपण, पण आता हिथूनची औषधं जी वापरणार आहोत ती संपूर्ण औषधं आता उंची वाढण्यासाठी आणि कोथिंबीर फुगण्यासाठीच औषधं आहे ती आता. आणि आज फवारणी घ्यायची आहे मित्रांनो, एक अर्ध्या तासामध्ये फवारणी करून घ्यायची आता. तर मित्रांनो आता ह्याच्यानंतरचा प्लॉट तुम्ही म्हणचाल तर ह्याच्यानंतरचा प्लॉट असाच भाव लागेल का? तर मित्रांनो 100% भाव लागणार ह्याच्या पुढला बी प्लॉट. तर आत्ता सध्या काय करा मित्रांनो, तुमच्या गावाकडे किती लोकांनी पेरणी केली आहे ह्याची खात्री करून घ्या आणि तुम्ही परत प्लॉट पेरण्यास निर्णय घ्यायचा. तर मित्रांनो मी एक सांगतो माझ्या पद्धतीनं. तर आज हा बघा की मित्रांनो, आज तारीख आहे किती, तर तुम्ही आता प्लॉट करण्याचं म्हणलं तर ही महिना जाऊ द्या आणि तुम्ही 13 तारखेला पेरणी करा. जर तुमचं उडीद पिकाचं रान असेल, तुमचं कशाचं रान असेल, 13 तारखेपर्यंत रिकामं होऊन जाईल. आणि जर तुमच्यापाशी जर रान असेल आता सध्या, तर मित्रांनो तुम्ही 5 तारखेला पेरणी करा, तुम्हाला हमखास भाव लागणार. आणि 5पासून 13 तारखेपर्यंत जेवढे बी कोथिंबीर प्लॉट करतील तेवढ्यांना हमखास भाव लागतंय, 100% गॅरंटी आपली. कारण तुमची आत्ता केलेली कोथिंबीर तुमची दिपाळीच्या अलीकडे येते आणि दिपाळीच्या अलीकडे भाव राहते चांगल्या पद्धतीचा. तर काय मित्रांनी काय केलेलं असतंय तरी दिपाळीसाठी बरेच लोकं पेरते ती, दिपाळीसाठी भाव चालू राहत नाहीत, दिपाळीच्या अलीकडे भाव लागणार कोथिंबीरला. आणि आपण सध्या ही कोथिंबीर निघाल्यानंतर इथे एक प्लॉट घेणार आहोत आणि ती दिपाळीच्या अलीकडे प्लॉट येण्यासारखा करणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक नसलं केलं तर लाईक करा मित्रांनो आणि मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, कारण अशी माहिती समजा शेतकऱ्याला मिळावी आणि समजा शेतकऱ्याचा फायदा व्हावा एवढाच हेतू आपला. तर मित्रांनो कशी वाटली कोथिंबीर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कोथिंबीरविषयी काय माहिती पाहिजे असेल तरी बी कमेंट करा, तर आपण माहिती देऊ संपूर्ण. तर मित्रांनो बियाणं कुठून ही मिळेल तुम्हाला, तर तुम्ही बियाण्यासाठी माहिती देतो तुम्हाला. बियाणं आपण करणार आहोत ही आणि ही बियाणं तुम्हाला सध्या मिळेल. तर मित्रांनो थांबतो इथंच, परत भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.